Shri Swami Samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या प्रेरणादायी संदेशामध्ये. आजचा हा संदेश तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊन जाणार आहे. तुमच्या कानावरून जरी हे शब्द पडले तरी तुम्ही खूप मोटिवेट होणार आहात. त्यामुळे हा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. जीवन म्हणजे एक संघर्षमय प्रवास आहे, ज्यामध्ये प्रत्येकाला आपला मार्ग शोधावा लागतो. कोणत्याही यशस्वी व्यक्तीच्या मागे त्याचा कष्ट, जिद्द आणि आत्मविश्वास असतो. या प्रवासात अनेक वेळा आपण ठेचकाळतो, अपयशी होतो, पण त्यातूनच आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. यशाची गुरुकिल्ली कधीही एका रात्रीत सापडत नाही. ती सततच्या प्रयत्नांनी, लहान मोठ्या संघर्षामधून आणि अपयशातून शिकल्याने मिळते. आज आपण असेच काही स्वामींचे प्रेरणादायी विचार ऐकणार आहोत, जे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करतील. जीवनात काहीही मिळवायचं असेल तर त्यासाठी ध्येय निश्चित करणे खूप महत्वाचं आहे. ज्या व्यक्तीचं ध्येय ठरलेलं असतं ती व्यक्ती नेहमी यशस्वी होते. अनेकदा आपलं ध्येय ठरवतो, पण वाटेतल्या अडचणींमुळे ते ध्येय सोडून देतो. म्हणूनच ध्येय ठेवण्याबरोबरच त्यावर ठाम राहणं गरजेचं आहे. ध्येय ठरवताना स्वतःला एक प्रश्न विचारा, माझं ध्येय काय आहे? हे ध्येय मला का साध्य करायचं आहे? एकदा तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं की मग त्या दिशेने प्रत्येक पाऊल घ्या. छोट्या यशांवर समाधान मानू नका. ध्येय साध्य केल्याशिवाय मागे वळून पाहू नका. ध्येय स्पष्ट असेल तर त्याकडे पोहोचण्यासाठी कोणताही अडथळा अडवू शकत नाही. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्यात असलेली क्षमता ओळखणं, आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणं आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्यावर असलेल्या विश्वासामुळे निर्णय घेणं हेच यशाचं खरं सूत्र आहे. आत्मविश्वासाशिवाय आपण कितीही कष्ट केले तरीही त्याचं योग्य फळ मिळणार नाही, कारण कष्टाशिवाय स्वामी कोणत्याही भक्ताला योग्य फळ देत नाही. तुम्हाला संदेश आवडत असल्यास एक लाईक नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आत्मविश्वास म्हणजेच यशाची पहिली पायरी आहे. अपयशाला कधीच घाबरू नका. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात अपयशाचं एक महत्वाचं स्थान आहे. अपयश आपल्याला कधीही मागे ढकलत नाही, उलट ते आपल्याला नवीन गोष्टी शिकून पुढे जाण्याचा मार्ग दाखवतं. म्हणूनच अपयश ही संधी म्हणून पहा. कोणत्याही अपयशामुळे खचून जाऊ नका. अपयश म्हणजे शेवट नाही, ती तर नवीन सुरुवात आहे. आपल्या ध्येयाकडे जाण्याचा मार्ग कठोर परिश्रमाशिवाय असूच शकत नाही. मेहनत हा यशाचा मूलमंत्र आहे. ज्याने परिश्रम केले नाही त्याला कधीही यश मिळणार नाही. मेहनत केल्याशिवाय कुठलाही प्रयत्न यशस्वी होणार नाही. परिश्रमाशिवाय यश कधीच मिळणार नाही. वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे. वेळ प्रत्येकासाठी समान असते, पण यशस्वी आणि अपयशी लोकांमध्ये फरक असतो, तो म्हणजे वेळेचं योग्य व्यवस्थापन. वेळेचं व्यवस्थापन नीट केलं तर मोठं मोठं यश साध्य करता येऊ शकतं. आपल्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो. ज्याने आपला वेळ वाया घालवला तो कधीच यशस्वी होऊ शकत नाही. योग्य वेळेला योग्य निर्णय घेतला तरच यश तुमच्याकडे येतं. वेळेचा सदुपयोग म्हणजे यशाकडे जाण्याचा मार्ग. आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक विचार ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण नकारात्मकतेत फसू तेव्हा आपली प्रगती खुंटते. सकारात्मक विचारांमुळेच आपण आपली मानसिकता सुधारू शकतो आणि कोणत्याही समस्येचं निराकरण करू शकतो. सकारात्मक विचारच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. जीवनात संकट येणारच, पण त्याकडे संकट म्हणून न बघता संधी म्हणून पहा. प्रत्येक संकट आपल्याला नवीन शिकवण देतं. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई टाईप करा. जर आपण त्या संकटातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला तर तेच संकट आपल्यासाठी प्रगतीचं साधन ठरू शकतं. संकट म्हणजे नव्या संधीचं दार आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्वतःला ओळखणं. आपल्यात कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत, कोणत्या गोष्टीची उणीव आहे हे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुम्ही योग्य दिशा निवडू शकता. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच यशाची गुरुकिल्ली आहे. जगात काहीही साध्य करायचं असेल तर शिकणं थांबू नका. शिकणं हे सतत सुरू राहणारं असतं. जगात रोज नवीन गोष्टी शिकायला मिळतात. शिकण्याची वृत्तीच तुम्हाला जगाच्या पुढे नेईल. ध्येय साध्य करण्यासाठी समर्पण आणि दृढ निश्चय असावा लागतो. आपण कोणत्याही गोष्टीला समर्पित होऊन काम केलं तरच ती यशस्वी होते. समर्पणाशिवाय कोणतीही ध्येय साध्य करणे कठीण आहे. आपल्या कामात 100% गुंतल्याशिवाय आपण काहीच साध्य करू शकत नाही. संदेश आवडला असल्यास तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.